महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपल्या राज्यातील मुलींना उच्च शिक्षण शंभर टक्के मोफत करण्याची घोषणा केली होती.
एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचं फक्त आता ऑफिशियल सगळी करायचं ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या एकाही ताईला यापुढे, ती शेड्यूल कास्ट आहे की शेड्यूल ट्राईब आहे, ओबीसी आहे, आर्थिक मागास आहे, ती मुलगी आहे, तिला ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही.
या घोषणेला अनेक महिने उलटून गेले आहेत आणि आता महाविद्यालयातील प्रवेश प्रक्रियेला देखील सुरुवात झाली आहे. मात्र घोषणेची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. शासनाने केलेल्या घोषणेची त्वरित अंमलबजावणी करावी तरच राज्यातील अनेक विद्यार्थिनींना या योजनेचा फायदा होईल, तसेच उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या संख्येत देखील वाढ होईल, असे Bhumata महिला संघटनेच्या kamal sawant आणि प्रियंका जगताप यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी Bhumata संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत जगताप, Bhumata संघटना लोहगाव अध्यक्ष अमर गायकवाड हे उपस्थित होते. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या घोषणेमुळे आर्थिक परिस्थिती नसताना देखील अनेक विद्यार्थिनींनी प्रवेश घेण्याचे धाडस केलेले आहे. तरी या विद्यार्थिनींचे भविष्य केवळ पैसे नसल्यामुळे अंधारमय होऊ शकते आणि ते आम्ही होऊ देणार नाही, असे सांगून त्या पुढे म्हणाल्या, त्यामुळे त्वरित या घोषणेची अंमलबजावणी करावी, अन्यथा पाटील यांच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र घंटानाद आंदोलन करू, असा स्पष्ट इशारा देखील त्यांनी दिला आहे.
घंटानाद आंदोलन करण्याचं खरं तर मला काय हौस नाही, परंतु शासनाने घोषणा केल्या आहे. मला तर आम्हाला तर आता असं वाटायला लागलं की ह्या शासनाला फक्त घोषणामध्येच इंटरेस्ट आहे की काय, आणि म्हणून आम्ही याचं असं ठरवलं की त्यांच्या घोषणा जरी असेल तर त्यांच्या पण कानठळ्या कुठंतरी बसल्या पाहिजेत, कारण डबल टाळ्या वाजवण्या इतकंच आता आम्ही पण घंटानाद पण तेवढ्या जोर जोर जोरदारपणे करणार आहोत. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कदाचित लोकसभेची इलेक्शन होणार होती म्हणून की काय यांनी घोषणा केली की मुलींना उच्च शिक्षण जे आहे सहाशे कोर्सेस त्याच्यामध्ये त्यांनी घेतले, ते सहाशे कोर्सेसमध्ये तुम्हाला फी माफ अशी घोषणा केली. मुलींना मुलींच्या आशा आशा तयार झाल्या की ठीक आहे, मला बी ए बी कॉमच्या ऐवजी अजून मी काही कोर्सेस वेगळे करू शकते का, माझं भवितव्य मी अजून वेगळं काही घडवू शकते का, ह्यासाठी ह्या मुलींनी ॲडमिशनला एक तारखेला कॉलेजमध्ये धाव घेतली. परंतु कॉलेजमध्ये गेल्यानंतर, महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर त्यांच्या अशा लक्षात आलं की प्रिन्सिपल म्हणले आमच्याकडे असा जी आर आलेला नाही, त्याच्यामुळे आम्हाला तुम्हाला फीच घ्यावी लागेल, विदाऊट फी आम्ही तुम्हाला ॲडमिशन देऊ शकत नाही. आणि वास्तविक पाहता की एक जून ते आज एकोणीस जून आहे, एकोणीस दिवस उजाडून गेले तरी शासनाला अजून जाग येत नाही, कारण शासनही त्यांना जी आर पाठवत नाही. त्यामुळे ज्या मुलींची आशा तयार झाली की आम्ही आता पुढे काहीतरी वेगळं करू, म्हणजे पकोडा तळायच्या ऐवजी आम्ही वेगळं काहीतरी करू शकतो, असे जेव्हा त्यांची भावना तयार झाली त्याच वेळा असं आमच्या लक्षात आलं की ही भावना फक्त विद्यार्थ्यांना नामशेष करण्याच्या दृष्टिकोनातनं केली गेलेली आहे का? तुम्हाला जर ह्या सगळ्या तुमचे बजेट तयार आहे, तुमचं सगळं जर तयार जर असेल तर तुम्हाला एक साधा जी आर काढून फक्त कॉलेजला शिक्षण खात्याला पाठवायचं आहे आणि त्याच्यानंतर ही प्रक्रिया सुरू करायची. परंतु आज एकोणीस दिवस उजाडून गेले, मुली कॉलेजमध्ये जातात आणि पुन्हा घरी येतात, कोणालाही हे वाटेना की आता ही घोषणा आमच्या पत्रामध्ये पडेल आणि आम्ही पुढे काहीतरी शिक्षण घेऊ. आणि म्हणून मग आता आम्ही असं ठरवले की ते बावीस तारखेला चंद्रकांतदादा पाटलांच्या ऑफिसच्या समोर आम्ही घंटानाद करणार. त्याच्यामध्ये विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी असतील, नंतर त्याच्याबरोबर बा ग्रामीण भागातल्या मुली पण असतील आणि हा त्या दिवशीचा एक एक दिवसाचा तो घंटानाद असेल. पण त्याच्यानंतर जर जी आर निघाला नाही तर Bhumata संघटना महाराष्ट्रभर ह्या गोष्टीचं आंदोलन करेल आणि शासनाला तो जी आर पाठवल्याला आणि मुलींना मोफत शिक्षण देण्याला भाग पडेल.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.